अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत कायदेविषयक जनजागृती, शासकीय योजनांचा लाभ व प्रत्यक्ष लाभ वितरण महाशिबिराचे आयोजन, नागरिकांनी लाभ घेण्याचे केले आवाहन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहमदनगर, तालुका विधी सेवा समिती श्रीगोंदा व तालुका वकील संघ श्रीगोंदा, याचबरोबर महसूल विभाग श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमानं कायदेविषयक जनजागृती व शासकीय योजनांची माहिती तसेच प्रत्यक्ष लाभ वितरण महाशिबिराचं आयोजन श्रीगोंदा येथील श्री छत्रपती महाविद्यालय श्रीगोंदा या ठिकाणी करण्यात आलं आहे. दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता या महाशिबिराचा प्रारंभ होणार आहे. या महाशिबिरामध्ये नागरिकांना विविध शासकीय योजनांची माहिती, याचबरोबर तक्रार निवारण सुद्धा करण्यात येणार आहे. ग्रामीण रुग्णालय श्रीगोंदा यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजनही करण्यात आलं आहे. याबद्दल बोलताना जिल्हा सत्र न्यायाधीश मुजीब शेख यांनी सांगितलं.
दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी श्रीगोंदा या ठिकाणी शासकीय योजनांचा महामेळावा तालुका विधी सेवा समिती श्रीगोंदा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, राज्य विधी सेवा प्राधिकरण तसेच महाराष्ट्र शासन जिल्हाधिकारी कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय व सर्वच शासकीय कार्यालयाच्या वतीनं श्रीगोंदा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाविद्यालयावर सकाळी 10 वाजता आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती तसेच सर्व जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी उपस्थित राहणार आहेत. या महामेळाव्यामध्ये आपण सर्व लाभार्थ्यांना जे जिल्हा परिषदचे सर्व अनेक अनेक वेगवेगळे जे खात्या अंतर्गत ज्या स्कीम्स असतील किंवा शासनाच्या ज्या कल्याणकारी स्कीम्स जनतेसाठी असतील, त्या सर्व त्याची माहिती देणे आणि प्रत्यक्ष जागेवर लाभ देणे असा हा प्रोग्राम राहणार आहे. शेतीसाठीचे जे काही नवीन तंत्रज्ञान विकसित झालेले आहे त्याची माहिती देणे, तसेच लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी जे जे योजना आहेत, लाभार्थी त्या ठिकाणी आपण बोलावून त्यांना तिथंच जागेवर लाभ देण्यात येणार आहे.
अशा विविध योजनाची माहिती आणि प्रत्यक्ष लाभ हा त्या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि एक महामेळावा जो आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे, त्या महामेळाव्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावे व तो महामेळावा सकाळी 10 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत सर्वांना आपल्याला पाहता येणार आहे, त्याचा लाभ घेता येणार आहे. तर जनतेने त्याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी विनंती मी विधी सेवा समिती, वकील संघ, सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फतच्या वतीनं करत आहे.
दक्ष टाइम्सशी बोलताना प्रांताधिकारी चिंचकर यांनी नागरिकांना आवाहन केलं.
सर्वांना नमस्कार. आपल्याकडं 8 फेब्रुवारी रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि महाराष्ट्र शासनाचा माननीय मुख्यमंत्री यांचा कार्यक्रम जो आहे 100 दिवसाचा कार्यक्रम, तर या अंतर्गत एक आपल्याकडं महामेळावा आयोजित केलेला आहे. या महामेळाव्यामध्ये आपले सर्व शासकीय विभाग हे लोकाभिमुख उपक्रम कसे आहेत त्याची माहिती आणि प्रत्यक्ष लाभ असं सर्वांना देणार आहेत. तर माझं सर्वांना असं आवाहन आहे की जास्तीत जास्त लोकांनी या महामेळाव्याचा लाभ घ्या. महामेळाव्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या मैदानावर आपण 50 वेगवेगळ्या शासकीय विभागांचे 50 स्टॉल लावणार आहात आणि त्या स्टॉलवर सर्व शासकीय योजना, त्यांचे लाभ याची माहिती सगळीकडे लावली जाईल आणि त्या योजनांमध्ये त्या योजनांचे लाभ हे त्या लाभार्थ्यांना तत्काळ दिले जातील. म्हणून आपले जर काही आपण कुठं जर शासकीय विभागामध्ये काही जर आपण अर्ज केला असेल तर ते आपल्याला तिथे लाभ तत्काळ मिळू शकतील. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी या महामेळावा किंवा मेगा कॅम्प, ज्यामध्ये माननीय लॉर्डशिप किंवा बॉम्बे हायकोर्टचे जज हे सर्व उपस्थित राहणार आहेत, माननीय जिल्हाधिकारी, CEO sir वगैरे सर्व उपस्थित राहणार आहेत. तर माझं प्रांत ऑफिस आहे, ते प्रांत ऑफिसचे कास्ट जातीचे दाखले, त्याच्यानंतर उत्पन्नाचे दाखले, तहसील ऑफिसमधले आपल्याला संजय गांधी योजनेचे लाभार्थी, त्याच्यानंतर श्रावणबाळ योजना आहे, त्यानंतर आपल्याकडं जे बाकीचे तहसीलमधले जे दाखले आहेत ते सर्व दाखले, नगरपालिका यांच्या हद्दीतले प्रॉपर्टी कार्ड आहे, लँड रेकॉर्डवाल्यांचं प्रॉपर्टी कार्ड आहे, त्यानंतर रेशन कार्ड सप्लाय, या सर्व बाबी तिथं आपल्याला आपण जिथं आपल्याला त्या योजनांचे लाभ मिळणार आहेत. कृषी विभागाच्या योजना आहेत, ॲग्रीस्टॅक, त्याच्यामध्ये आपण ते आपला प्लॉट ऑनलाईन रजिस्टर करून आपल्याला फार्मर आयडेंटिटी कार्ड मिळणार आहे, शेतकऱ्यांचं ओळखपत्र, तर ती योजनेचा लाभ सुद्धा आपल्याला तिथं मिळणार आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या ज्या वेगळ्या लाभाच्या योजना आहेत ना, म्हणजे पशुसंवर्धन, ॲग्रिकल्चर, कृषी खातं या सर्व योजनांचे लाभ आपल्याला मिळतील. त्यामुळं या महामेळाव्याला आपण मोठ्या संख्येने प्रतिसाद द्यावा ही आपल्याला विनंती बजावा. धन्यवाद.
shrigonda तालुक्यातील सर्व स्तरातील लाभार्थी नागरिकांनी या महाशिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन शासकीय स्तरावरून केले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.